नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या मोबाईल कव्हरला खूप छान असे नवीन तयार करणार आहोत. जे जुने बोरिंग कव्हर आहेत त्याच्यासाठी आपण घरातील वस्तू, खडे, मणी वापरून नवीन असा मोबाईल कव्हर तयार करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी वेगवेगळे खडे घेतलेले आहेत व ते आता मी कव्हरला चिटकवणार आहे. घरच्या घरी तुम्ही असे जुने कव्हर नवीन करू शकता. खूपच सोपी पद्धत. फेविकॉलच्या साहाय्याने आपण हे जे खड्याची लेस आहे ती चिटकवून घ्यायची. याचा खर्च जास्तीत जास्त आपल्याला 50 रुपये येईल. त्यापासून आपण खूपच छान असा हा मोबाईल कव्हर घरच्या घरी तयार करणार आहोत. खूपच सोपी पद्धत आणि खूपच छान असा हा कव्हर तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी पहिल्यांदा याला खड्याची लेस चिटकवून घेतलेली आहे व त्यानंतर जे बाकीचे खडे घेतलेले आहेत ते मध्ये आपण तुम्हाला जशी डिझाईन हवी आहे तशा पद्धतीने तुम्ही डिझाईन त्याच्यावरती कव्हरवरती काढून त्याच्यावरती ते चिटकवून घ्यायचे. खूपच पटकन होणार आहे आणि खूप छान असा हा कव्हर लेडीजसाठी खूप छान असे हे कव्हर तयार होतो. वेगवेगळ्या खड्यांचा उपयोग करून आपण अशा पद्धतीने जुने जे आपले कव्हर आहे त्याला घरच्या घरी आपण अशा पद्धतीने नवीन तयार करू शकतो. तुम्ही पाहू शकता इथे मी फुलाचा आकार दिलेला आहे. तुम्ही वेगळे कोणतेही आकार देऊ शकता व मोबाईलचा कव्हर खूपच छान असा डिझाईन करू शकता. घरच्या घरी आपण जो मोकळा वेळ आहे त्यामध्ये अशा पद्धतीने कव्हरला डिझाईन काढून खूप छान असा हा मोबाईल कव्हर घरच्या घरी तयार करू शकतो. अशा पद्धतीने मी येथे मनानेच डिझाईन करीत आहे. तुम्हाला जे तुम्हाला आवडेल तशी डिझाईन तुम्ही कव्हरला करू शकता. मी अशा पद्धतीने ही डिझाईन केलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने डिझाईन करून कव्हर खूप छान असा घरच्या घरी तयार करू शकता. येथे मी मध्ये खडा चिटकवून त्याच्यानंतर कडेला पांढरे खडे चिटकवलेले आहेत. जे माझ्याकडे अवेलेबल होते ते खडे मी येथे वापरलेले आहेत. तुम्ही दुसरेही खडे येथे यूज करू शकता. खूप छान असा हा कव्हर मी घरच्या घरी तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. येथे मी आता छोट्या छोट्या टिकल्या चिटकवून घेतलेल्या आहेत.
घरच्या घरी आपण असे बोरिंग कवर खूप छान तयार करू शकतो व खूपच छान असे हे मोबाईलला सुद्धा दिसतात. 1 मीटर किंवा 2 मीटर अशी ही खड्याची लेस आणायची आणि खडे अशा पद्धतीने आपण घरच्या घरी खूप छान अशी ही कवर तयार केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण खूप छान हा कवर तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही घरी अशा पद्धतीने कवर डिझाईन करून पहा. धन्यवाद.